अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, येत्या 9 एप्रिलला आहे गुढीपाडवा आणि अर्थात माझ्याकडून तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. बघा, गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. मराठी नवीन वर्षाची सुरुवात या दिवसापासून होते आणि मराठी नवीन वर्षातला पहिला सण आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करत असतो. बघा, या दिवशी आपण अनेक कामं करत म्हणजे शुभ कामं करत असतो, अर्थात खरेदी करत असतो. मग घर खरेदी असेल, वाहन खरेदी असेल किंवा जमीन खरेदी असेल, आपल्या सगळ्या महिलांचा आवडता विषय सोनं खरेदी असेल, तर आवर्जून ही शुभ कामं आपण या शुभ दिनी करत असतो. तर या सगळ्यांबरोबरच या शुभ दिनी आपल्याला एक लक्ष्मी प्राप्तीसाठीचा उपाय करायचा आहे किंवा तोडगा करायचा आहे. बघा, असं म्हटलं जातं, गुढीपाडव्याच्या दिवशी जो पण व्यक्ती हा लक्ष्मी प्राप्तीचा उपाय किंवा तोडगा करतो त्याला कधीच वर्षभर पैशाची चणचण भासत नाही किंवा पैशाची कमतरता त्याला कधीच भासत नाही. त्याचं पाकिट जे आहे, त्याची पर्स जी आहे ती कायम पैशाने भरलेली राहते. लक्ष्मी प्राप्तीचे, धनप्राप्तीचे मार्ग त्याच्यासाठी खुले होतात असं म्हटलं जातं. म्हणून आवर्जून आपण हा लक्ष्मी प्राप्तीचा उपाय गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे. बघा, आणि वर्षातून एकदाच करता येणारा हा उपाय आहे, म्हणून ही संधी आपल्याला सोडायची नाही आहे. बघा, तुमच्यापासून माझ्यापर्यंत आर्थिक समस्या कुणाला नसते, तर सगळ्यांना आर्थिक समस्या असते आणि आपण म्हणत देखील असतो की आम्ही खूप कष्ट करतोय, पैसा येतोय पण पैसा टिकत नाही आहे. तर हा उपाय आपल्याला आवर्जून करायचा आहे. बघा, माता लक्ष्मी जी आहे ती खूप चंचल आहे, तिला कधी एकदा आपल्याकडून निघून जाईल असंच होत असतं, पण तिला आपल्या घरात रोखून ठेवणं, आपल्यापाशी जपून ठेवणं हे आपल्या हातात असतं. बघा, आता ताई म्हणाल की हा उपाय करून किंवा हा तोडगा करून आम्ही श्रीमंत होऊ का किंवा लाखो रुपये, करोडो रुपये आम्हाला मिळतील का, तर असं अजिबात नाही. त्यासाठी आपल्याला कष्टच करावं लागणार आहे, कष्टाला पर्याय नाही. पण कष्ट करण्यासाठी सुद्धा आपल्याला नशिबाची, कष्ट करताना देखील आपल्याला आपल्या नशिबाची साथ हवी असते. त्यासाठी आपल्या गुरूंचा आशीर्वाद आपल्याला हवा असतो आणि नशिबाची साथ हवी असण्यासाठी सुद्धा आपल्याला हे उपाय, हे तोडगे करायचे असतात. म्हणून आवर्जून गुढीपाडव्याच्या दिवशी आपण हा उपाय करायचा आहे. बघा, गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबाच्या पानाला खूप महत्त्व आहे आणि कडुलिंबाच्या पानाचाच उपाय आपल्याला करायचा आहे. तर आपण काय करतो, दिवसाची सुरुवात आपण कडुलिंबाच्या पानं खाऊन करत असतो, कारण त्या दिवशी त्या पानाला किंवा त्या वनस्पतीला जे आहे ते खूप महत्त्व आहे. बघा, सकाळी आपण आणि हा उपाय जो आहे तो आपल्याला संध्याकाळच्या वेळेला म्हणजे सूर्यास्तानंतर किंवा तिन्ही सांजेच्या वेळी करायचा आहे. आता काय करायचं, अगदी साधा सोपा उपाय आहे आणि ज्या ज्या लोकांनी गेल्या वर्षी हा उपाय केलेला आहे त्या उपायाचं किंवा त्या तोडग्याचं काय करायचं आणि नवीन उपाय कसा करायचा हे देखील मी सांगणार आहे. बघा, आता संध्याकाळच्या वेळी, आता सकाळी आपण गुढी उभी केलेली असते, पंचोपचार पद्धतीने पूजा वगैरे सगळं आपलं झालेलं असतं, पण संध्याकाळच्या वेळी आपण गुढी उतरत असतो त्यावेळी आपल्याला जी पण ह्या पानांचा उपयोग म्हणजे जे कडुलिंबाचे जे पानं आहेत, जे डहाळं आपण त्या गुढीला लावलेले आहेत, पूजेसाठी जे आपण कडुलिंबाची पानं वापरलेली आहेत त्याच पानांचा आपल्याला ह्या उपायामध्ये वापर करायचा आहे आणि त्याच पानांचा वापर केल्यानंतर आपल्याला फायदा होणार आहे. बघा, ज्यावेळी आपण गुढी उतरत असतो त्यावेळी आपण जे डहाळे, कडुलिंबाचे डहाळे आपण गुढीला लावलेले असतात त्यातील काही पानं तुम्हाला घ्यायची आहेत. पानं घेताना व्यवस्थित घ्यायची, म्हणजे पूर्ण ती काडी घ्यायची नाही, त्यातले एक एक पान तुम्हाला काढून घ्यायचं आहे. तुम्ही 11 घेऊ शकता, 21 घेऊ शकता, 5 घेऊ शकता, अगदी न मोजून घेतली तरी चालतील, पण तुम्ही व्यवस्थित ते पान कुठेही फाटू नये, तुटू नये असं व्यवस्थित पान तुम्हाला तोडून घ्यायचं आहे. त्यानंतर आता 11 घेतली असेल तर 11, 21 जेवढी घ्यायची तुम्हाला घ्या. आता 11 पानं तुम्हाला घेतल्यानंतर ती पानं व्यवस्थित स्वच्छ धुवायची आहेत. धुतल्यानंतर तुम्हाला त्या पानांबरोबर एक नाणं घ्यायचं आहे. आता हे नाणं तुम्ही 5 रुपयाचं घ्या, 1 रुपयाचं घ्या, 10 रुपयाचं घ्या, किती रुपयाचं एक नाणं तुम्हाला घ्यायचं आहे. त्याचबरोबर एक नोट तुम्हाला घ्यायची आहे, 10 रुपयाची घेतली तरी चालेल. एक नाणं आणि एक 10 रुपयाची नोट तुम्हाला त्यासोबत घ्यायची आहे. त्याचबरोबर एक लक्ष्मीला जी प्रिय वस्तू आहे ती तुम्हाला यामध्ये घ्यायची आहे. आता लक्ष्मीला कोणती वस्तू प्रिय असते बघा, लक्ष्मीला लवंग प्रिय आहे किंवा केशर प्रिय आहे किंवा कवड्या, पिवळ्या कवड्या माता लक्ष्मीला खूप प्रिय असतात किंवा कमळगट्ट्याची जी बी असते तीसुद्धा माता लक्ष्मीला खूप प्रिय असते. त्याचबरोबर गोमती चक्र, यापैकी या वस्तूंपैकी जी वस्तू तुमच्याकडे आहे त्यापैकी एक वस्तू तुम्हाला यात घ्यायची आहे. आता काय काय घेतलंय तर ती कडुलिंबाची पानं, त्यानंतर 1 रुपयाचं नाणं, त्यानंतर एक नोट म्हणजे 10 रुपयाची नोट, त्यानंतर माता लक्ष्मीला जी प्रिय वस्तू आहे मग गोमती चक्र, लवंग, केशर किंवा कवडी, ह्या सगळ्या, ह्या म्हणजे एक एक वस्तू तुम्ही घेतली तर चालेल, अगदी सगळ्या वस्तू घ्यायला पाहिजेत असं काही नाही. तर या सगळ्या वस्तू एकत्र घेऊन तुम्हाला तुमच्या देवघरापुढे बसायचं आहे संध्याकाळी. आता हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे तर संध्याकाळच्या वेळेला, तिन्ही सांजेच्या वेळेला, ज्यावेळी माता लक्ष्मी घरी येण्याची वेळ असते त्यावेळी हा उपाय आपल्याला करायचा आहे. अर्थात देवघरापुढे तुम्हाला बसायचं आहे. त्यानंतर ह्या सगळ्या वस्तू तुम्हाला एखाद्या लाल कपड्यात, छोटंसं लाल कापड घ्या किंवा पिवळं कापड घ्या किंवा एखादा कागद घेतला तरी चालेल, काही हरकत नाही. तर एखाद्या कागदावरती तुम्हाला या वस्तू सगळ्या ठेवायच्या आहेत. माता लक्ष्मी ज्यावेळी आपल्या घरात येत असते त्यावेळी आपल्याला दिवे लागण्याच्या वेळी हा उपाय करायचा आहे. तर अर्थात देवघरामध्ये दिवा वगैरे लावायचा आहे, प्रसन्न वातावरण करायचं आहे, धूप दीप नैवेद्य माता लक्ष्मीला दाखवायचा आहे आणि त्यानंतर या सगळ्या वस्तू माता लक्ष्मीपुढे ठेवायच्या आहेत. तुम्हाला एक वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे आणि 108 वेळा किंवा 11 वेळा, जेवढ्या वेळा तुम्हाला शक्य होईल तेवढ्या वेळा तुम्हाला ओम म्हणजे माता लक्ष्मीचा जो काही कोणता मंत्र आहे, ओम महालक्ष्मी नमः किंवा ओम लक्ष्मी नमः किंवा जो कोणता मंत्र तुम्हाला माता लक्ष्मीचा येतो तो मंत्र तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे. असं काही नाही की हाच मंत्र म्हटला पाहिजे. जो कोणता मंत्र तुम्हाला येतो माता लक्ष्मीचा तो तुम्हाला 11 वेळा, 21 वेळा, 108 वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर एक वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे आणि त्यानंतर या सगळ्या सेवा करून झाल्यानंतर माता लक्ष्मीचं स्मरण करून तुम्हाला ते जे काही आपण सगळ्या वस्तू घेतलेल्या आहेत त्या कापडामध्ये बांधायच्या आहेत किंवा तुम्ही कागद घेतला असेल त्या कागदामध्ये बांधायच्या आहेत आणि तुम्हाला ते सगळं म्हणजे ती पुडी किंवा ती पोटली जी आहे ती तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माता लक्ष्मी माझ्याकडून तू माझ्या घरात अखंड वास्तव्य कर, तुझी कृपा आमच्यावर कायम राहू दे, असं सगळं माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आणि ती पोटली किंवा ती पुडी जी आहे ती तुम्हाला तिजोरीत तुमचे जे काही सोनं नाणं किंवा तुम्ही जे काही पैसा तुमचा जिथे ठेवता, ज्या कप्प्यात ठेवता तिथे तुम्हाला ही पुडी ठेवायची आहे. बघा, हा उपाय जो आहे किंवा हा तोडगा जो आहे तो इतका प्रभावी आहे, इतका प्रभावी आहे की अगदी जो कोणी हा उपाय करतो त्याला कधीच वर्षभर पैशाची चणचण कधीच भासत नाही असं म्हटलं जातं. म्हणून आवर्जून आपल्या सगळ्यांना हा उपाय करायचा आहे. आता गेल्या वर्षीचा उपाय, ज्या लोकांनी गेल्या वर्षी हा उपाय केलेला आहे ती गेल्या वर्षीची पुडी किंवा गेल्या वर्षी जी पोटली आहे ती तुम्ही या वर्षी निर्माल्यामध्ये सोडायची आहे आणि ही नवीन पोटली तुमच्या तिजोरीत ठेवायची आहे. आता तिजोरी, आता काही जण म्हणाल की आमच्याकडे तिजोरी नाही आहे, पण तुम्ही जिथे पैसे ठेवता, मग तुमचा डबा असेल किंवा एखादी पर्स असेल, जिथे तुम्ही तुमचे पैसे ठेवता, दागिने ठेवता, तिथे तुम्हाला हा तोडगा किंवा ही पोटली, ही पुडी ठेवायची आहे आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तर एवढाच हा साधा सोपा उपाय आहे, पण तितकाच प्रभावी आहे. माता लक्ष्मी आणि प्रसन्न होते आणि कधीच आपल्यावर नाराज होत नाही आणि पैशाची कमतरता आपल्याला कधीच भासत नाही. लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग आपल्याला मोकळे होतात, आर्थिक समस्या आपल्या आयुष्यातून निघून जातात असं म्हटलं जातं. तर हा उपाय अगदी साधा सोपा आहे, तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे आणि वर्षातून एकदाच करता येणारा हा उपाय आहे, म्हणून सगळ्यांनी हा आवर्जून उपाय आपण करायचा आहे. तर अगदी छोटीशी माहिती ही होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन सेवेसोबत, नवीन उपायासोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.